नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, ज्याची आपण आतुरतेनं वाट पाहत होतो ते पोलीस पाटील पदाची भरती या ठिकाणी जालना जिल्ह्याची जाहीर झालेली आहे. परंतु जसं हे आरक्षण जाहीर झालेलं आहे तसं बऱ्याच विद्यार्थ्यांचे या ठिकाणी मला कॉल मेसेजेस येत आहेत की सर, माझ्या गावाला अमुक एक आरक्षण पडलेलं आहे आणि मी त्याच्यामध्ये फॉर्म भरू शकतो का नाही. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून इथं तुम्हाला दिसत असेल की तुमचं गाव आणि या गावामध्ये कोणकोणतं आरक्षण या ठिकाणी पडलेलं आहे. आता तुम्ही तुमच्या गावामध्ये फॉर्म भरू शकता किंवा नाही शकत, कोणी फॉर्म भरायचा आहे नेमकं हे सर्वसाधारण आणि रिक्त जागा ज्या आहेत महिलांच्या, मग तुम्ही कोणत्या ठिकाणी फॉर्म भरू शकता याची माहिती आपण पाहणार आहे. त्याचबरोबर अनेक विद्यार्थ्यांचे मला टेस्ट सिरीजसाठी कॉल येत आहेत, तर त्यांना मी एकच सांगू शकतो की माझा हा जो नंबर आहे सत्त्याण्णव तीस एकसष्ट बत्तीस सदतीस, सत्त्याण्णव तीस एकसष्ट बत्तीस सदतीस, हे तीस आहे लक्षात ठेवा, सत्त्याण्णव तीस एकसष्ट बत्तीस सदतीस या नंबरवरती तुम्ही मला मेसेज करायचा आहे. मेसेज केल्यानंतर मी तुम्हाला माझ्या टेस्ट सिरीजची एक टेस्ट आणि डेमोचा व्हिडिओ सेंड करणार आहे. या टेस्ट सिरीजमध्ये मित्रांनो जवळजवळ दहा टेस्ट आपल्या जी के वगैरेच्या मिक्स टेस्ट असतील आणि एक टेस्ट तुम्हाला तुमच्या जिल्ह्याची जी आहे जिल्हा विशेष त्याची टेस्ट तुम्हाला मिळणार आहे आणि त्याबरोबर गणिताचं जे काही स्पष्टीकरण आहे ते स्पष्टीकरण सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. तर आपल्या टेस्ट सिरीजचा फायदा घ्या, कारण मित्रांनो जवळजवळ वीस ते पंचवीसच दिवस तुमच्याकडे आता राहिलेले आहेत आणि याच्यामध्ये कुठलीही मोठी पुस्तकं जर तुम्ही वाचायला घेतली तर आता त्याचं पान सुद्धा वाचून होणार नाही आणि तुमच्यावरती एक बर्डन येईल, एक प्रेशर येईल की तुमचा अभ्यास झालेला नाही. तर अतिशय सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला सांगेन की कशा पद्धतीने या वीस पंचवीस दिवसामध्ये अभ्यास करायचा आहे, नेमकं काय वाचायचं आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही मला या नंबरवरती कॉल करा. आता सगळ्यात महत्त्वाचं इथं आपण हा कार्यक्रम बघूया की एक ते चार तारखेपर्यंत मित्रांनो याची सोडत झालेली आहे आणि सोडत झाल्यानंतर बघा आरक्षणावरती आक्षेप तुम्हाला मागवायचा आहे दहा सप्टेंबरपर्यंत, परंतु नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के या ठिकाणी कोणताही बदल होणार नाही, कारण आधीच आता या जाहिरातीला वेळ झालेला आहे आणि सगळ्या मागण्यांची पूर्तता करून ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. हे आरक्षण सोडत जाहीर करण्यात आलेलं आहे. आता तुमच्या गावानुसार जी काही जाहिरात आहे तालुक्यानुसार ती बारा सप्टेंबरला या ठिकाणी प्रसिद्ध होणार आहे. त्यानंतर तुमचे अर्ज मागवले जातील ते बारा सप्टेंबर पासून सत्तावीस सप्टेंबर सत्तावीस सप्टेंबर पर्यंत. मग मित्रांनो, बऱ्याच विद्यार्थ्यांचा या ठिकाणी एक प्रॉब्लेम झालेला आहे की बऱ्याच विद्यार्थ्यांनी तयारी करून ठेवलेली होती, परंतु त्यांना त्यांच्या गावात आरक्षण मिळालेलं नाही. तर मग त्या विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर बघा, अर्जाची छाननी करणे आणि अर्जदार यांना प्रवेश वाटप करणे अठ्ठावीस सप्टेंबर ते एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत. लेखी परीक्षा आपली पाच ऑक्टोबरला होणार आहे. लगेच दोन दिवसांनी सात तारखेला त्याचा निकाल प्रसिद्ध होणार आहे. आणि पात्र उमेदवारांची तोंडी परीक्षा म्हणजे मुलाखती आणि त्याचा अंतिम जो निकाल आहे तो दहा ऑक्टोबर, आठ ते दहा ऑक्टोबर दरम्यान तुमच्या मुलाखती होणार आहेत. मुलाखती सुद्धा मुलाखतीसाठी सुद्धा आपण या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहे. नेमकं मुलाखतीला कोणते प्रश्न विचारतात, कोण असतात, कोणत्या प्रश्नांची तयारी करायची आहे, तुमची पर्सनॅलिटी कशी असायला पाहिजे, तुमचं बोलणं कसं असायला पाहिजे वगैरे या सगळ्या गोष्टी आपण या मुलाखतीमध्ये सुद्धा घेणार आहे. ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर शेवटी पंधरा ऑक्टोबरला तुम्हाला या ठिकाणी नियुक्तीपत्र देणार आहे. आणि मित्रांनो, ही सगळ्यात मोठी सुवर्णसंधी आहे की पंधरा ऑक्टोबरला तुम्ही तुमच्या गावचे पोलीस पाटील असणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि त्या दृष्टीनं या वीस ते पंचवीस दिवसामध्ये तुम्हाला तयारी करायची असेल तर तुम्ही आमच्या चॅनलशी जोडले जावं. आता सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न होता की मी फॉर्म भरू शकतो का, माझ्या गावामध्ये हे आरक्षण पडलेलं आहे तर मी फॉर्म भरू शकतो का, बऱ्याच विद्यार्थ्यांचा या ठिकाणी प्रश्न आहे. तर त्या विद्यार्थ्यांना मी सांगतो की इथं जे सर्वसाधारण उमेदवार आहेत या सर्वसाधारण उमेदवारामध्ये महिला सुद्धा फॉर्म भरू शकतात आणि पुरुष सुद्धा फॉर्म भरू शकतात, परंतु इथं या ठिकाणी केवळ आणि केवळ महिलाच फॉर्म भरणार आहेत, ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्यायची आहे. त्यानंतर बघा, एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो की या ठिकाणी ही जालना तालुक्यामध्ये बघा, जालन्याला एवढी गावं आहेत. आंबेडकर नगर आहे, अंकार देऊळगाव, साळेगाव, जालना, आष्टा, दांडेगाव, ब्राह्मणखेडा, मानेगाव, जागीर वगैरे अशी गावं आहेत. आता या गावामध्येही कुणाला आरक्षण पडले तर अनुसूचित जातीला म्हणजेच एस सी कॅटेगरीला आरक्षण पडलेलं आहे. तर या सर्वसाधारणमध्ये एस सीचे पुरुष सुद्धा फॉर्म भरू शकतात आणि एस सीच्या स्त्रिया सुद्धा फॉर्म भरू शकतात सर्वसाधारणमध्ये. परंतु या ठिकाणी जर विचार केला तांदूळवाडी किंवा हे बोरखेडी, गणेशपूर आणि कोणतं ते गाव आहे माळशेंद्रा वगैरे, तर या गावामध्ये केवळ आणि केवळ एस सी प्रवर्गाच्या महिलाच या ठिकाणी काय करू शकतात, फॉर्म भरू शकतात. इथं पुरुषांना एंट्री नाही. अशा पद्धतीनं या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे. जर तुम्ही या चौकटीमध्ये असाल सर्वसाधारणच्या तर तिथं एस म्हणजे तुमच्या कॅटेगरीला बघा या ठिकाणी अनुसूचित जातीला आरक्षण आहे. या दोन गावांना या ठिकाणी विशेष मागास प्रवर्ग पडलेला आहे. त्यानंतर या एक दोन तीन चार पाच पाच गावांना बघा विमुक्त जाती अ पडलेला आहे. तर अशा पद्धतीने हे जे तुमच्या गावाला आरक्षण पडलेलं आहे ते बघून घ्यायचं. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की तुमचं गाव समजा हे पिं पीर पिंपळगाव आहे, हे पीर पिंपळगाव सर्वसाधारण असल्यामुळे या ठिकाणी कोणता आहे, भटक्या जमाती ब आहे. तर भटक्या जमाती ब मधले पुरुष सुद्धा फॉर्म भरू शकतात आणि स्त्रिया सुद्धा फॉर्म भरू शकतात. परंतु सिंधी, काळेगाव आणि खरपुडीमध्ये केवळ आणि केवळ काय होईल, या जमातीच्या महिलाच फॉर्म भरू शकतील. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही माहिती होती. त्यानंतर तुम्ही खाली इथं बघू शकता की किती जागा भरायच्या आहेत टोटल आणि कोणत्या प्रवर्गासाठी कोणती जागा आहे, त्यामध्ये महिलांना जर तीस टक्के महिला असतील तर महिलांची संख्या या ठिकाणी सात भरावी लागणार आहे. म्हणजे चोवीस एकूण पदं भरायची आहेत, त्यापैकी सात महिला असणार आहेत. अनुसूचित जमातीमध्ये सोळा पदं आहेत, त्यापैकी पाच महिला भरायच्या आहेत. म्हणजे एकूण जी काही पदं भरायची आहेत त्यापैकी तीस टक्के या ठिकाणी काय करायचं आहे, महिला भरायच्या आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो ही जाहिरात आहे. आणखी एक महत्त्वाचा प्रश्न आहे की ज्या कॅन्डिडेट्सना वाटतंय की आपण फॉर्म भरण्याची तयारी केली होती, आपण अभ्यास केलेला होता, परंतु आपलं आरक्षण या ठिकाणी आलेलं नाही, म्हणजे पुरुषांचं जर केवळ महिलांचं आलं असेल तर त्या विद्यार्थ्यांच्यासाठी मी एक गोष्ट सांगतो की फॉर्म भरायला अजून बघा इथं या ठिकाणी अर्जांची छाननी करणे, प्रवेशपत्र वाटप करणे, आरक्षणावर आक्षेप मागवणे वगैरे, जाहिरात प्रसिद्ध करणे. तर अजून तुमच्याकडे अर्ज मागवणे बघा इथं आहे, अर्ज मागवणे पाच नंबरचा कॉलम, बारा सप्टेंबर पासून अर्ज मागवायचे आहेत, सत्तावीस सप्टेंबर पर्यंत आहे. म्हणजे सत्तावीस सप्टेंबर पर्यंत तुमच्याकडे वेळ आहे. त्यामुळे तुमच्या घरातल्या ज्या कोणी महिला असतील तर त्यांचे फॉर्म तुम्ही भरून टाका. जर महिला तयारी करत असतील तर चांगलीच गोष्ट आहे, परंतु पुरुष जर तयार करत असतील आणि त्यांचं जर का आरक्षण हे महिलेसाठी पडलेलं असेल तर तुमच्या घरातल्या महिलेचा फॉर्म भरा. जर तुमच्या घरातली महिला सिलेक्शन झाली तर गावच्या ऑटोमॅटिक ते पद तुम्हाला सांभाळता येईल, तुम्हाला तुमच्या पत्नीला मदत करता येईल आणि त्यामुळे तुमच्याच घरामध्ये हे पद राहणार आहे. अतिशय मानाचं पद आहे आणि पंधरा तारखेला येणाऱ्या पंधरा तारखेपासून तुम्हाला तुमच्या गावचा पोलीस पाटील म्हणून रुजू व्हायचं आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. पोलीस स्टेशनमध्ये किंवा पोलीस प्रशासनाशी अतिशय जवळचा संबंध असतो. पोलीस पाटील पद हे गावचं रुबाबदार पद आहे, त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी पोलीस पाटील होण्यासाठी प्रयत्न करायचा आहे. तुम्हाला काय अडचण आली तर हा माझा नंबर या ठिकाणी दिलेला आहे. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तिथे जाऊन ही पी डी एफ तुम्ही घेऊ शकता आणि तुमचे जे काय डाऊट असतील ते डाऊट मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता किंवा या नंबरवरती जरी तुम्ही मला मेसेज केला तरी चालेल. आणि ज्या विद्यार्थ्यांना टेस्ट घ्यायची आहे त्यांनी आपलं नाव आणि जालना जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणाहून म्हणजे तुमचं गाव कोणतं आहे आणि कोणत्या कॅटेगरीला तुमचं आरक्षण आहे ते मला कळवायचं आहे. टेस्टची जर का पी डी एफ तुम्हाला हवी असेल तर मला मेसेज करा, मी निश्चितपणे तुम्हाला डेमोसाठी सेंड करतो. हा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत शेअर करा आणि आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.